हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या गुरुपौर्णिमा विशेष या व्हिडिओमध्ये. आजचा वार आहे शनिवार, म्हणजे शनिवारचा हा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी सुरुवातीला सांगत आहे कारण खूप इंटरेस्टिंग आहे व्हिडिओ. तर बघा, इथे गुरुपौर्णिमा साजरी झाली आमच्या स्कूलमध्ये शनिवारी. विद्यार्थ्यांनी कसं सर्व टीचरांचे पाय वगैरे धुतले, त्यानंतर पूजन केलं, ओवाळलं, औक्षण केलं आणि गिफ्ट दिले. तर असं हे गुरुपौर्णिमेचं छोटंसं सेलिब्रेशन स्कूलमध्ये घेण्यात आलं शनिवारी, कारण रविवारी गुरुपौर्णिमा आहे आणि त्या दिवशी सुट्टी असते स्कूलला, त्यामुळे. आणि स्कूलकडूनसुद्धा छान गिफ्ट भेटलं आम्हाला. आणि विद्यार्थ्यांनी तर इतके छान सुंदर सुंदर असे ग्रीटिंग्स बनवलेले होते, तर विद्यार्थ्यांसोबतसुद्धा फोटोज वगैरे घेतले. आणि त्यानंतर आमची टीचरांची एक छोटीशी ट्रिप गेली. आमच्या गावापासूनच थोड्या अंतरावर असणारं सडावाघापूर हे उलट्या धबधब्याचं ठिकाण आहे, प्रेक्षणीय स्थळ आहे. तर तिथे स्कूल बसमधून आमची ट्रिप गेली. तर बघा किती छान वातावरण आहे बाहेरचं इथलं. हे उंच डोंगरावरती आहे आणि पावसाळ्यामध्येच या भागात जाण्याची खरी मजा म्हणता येईल. तर आम्ही इथे येऊन पोचलो. साधारण 2 वाजता आम्ही निघालो, 3 सव्वा 3 झाले इथे यायला आम्हाला. आणि एक तास दीड तास आम्ही छान इथे एन्जॉय केला. तर इथे ना जो धबधबा आहे ना, म्हणजे जे वरून पाणी खाली पडतं ना, तर त्याचे शिंतोडे पारवरती आपल्या अंगावर अगदी असे जोरजोरात लागतात, म्हणजे उलटा धबधबा म्हणतात त्याला. म्हणूनच की जे पाणी खाली जातं तेच असं वाऱ्याच्या प्रेशरने उलटं वरती येतं, तर त्यामुळे याला उलटा धबधबा असं म्हणतात. सडावाघापूर असं नाव आहे. तर इथे मस्त इतकं छान एन्जॉय केलं सगळ्यांनी. आणि कधीतरी आपण असं एन्जॉय करायला काहीही हरकत नाही. मस्त मुलांना घेऊन गेलेलो होतो, त्यामुळे टेन्शन नाही. सगळं घरच्या जबाबदाऱ्या पार पाडून कुठेतरी आपल्यालासुद्धा थोडासा वेळ आपण स्वतःसाठी दिला पाहिजे, त्यासाठी आम्ही आलेलो होतो. खूप एन्जॉय केलं. स्कूल झाल्यानंतर आलो आम्ही.
हा. ए, अजून एकदा. 1, 2, 3. अजून एकदा. स्टार्ट झाले की फोटो काढ. हे करा की हात, फोटो काढाय. हा, चला या.
थांबा थांबा की लवकर लवकर.
थांबा थांबा थांबा.
तिथं नाही.
हा, म्हणून रिव्हर्स फॉल.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ चालू आहे.
जयो.
या या, पुढे यायचंय का? मग टीचर घ्या की मला. इकडे यांना पण घ्या.
इथून चला की.
त्याला काढलं की नाही? शेवाळ शेवाळ बघा.
चला चला चला, पुढे
चला.
चला लय.
एक फोटो काढा.
मला भूक लागली. मला पण भूक लागली.
राजा ललकारी अशी रे, हा कधी साध मला दे ओ.
मला की गाणं सगळे.
राजा ललकारी.
निघालो आम्ही.
देखी है सारी दुनिया, जापान से लेके. हाँ, देखी है सारी दुनिया, जापान से लेके रशिया, ऑस्ट्रेलिया से लेके America, made in India, made in India. पुढे काय? भगवान है, मगर फिर भी अनजान है. धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है. ये तो सच है कि भगवान है. हो. हम आपके हैं कौन? जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए, ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए, नीले अंबर पर चांद जब आए. या चालत तुमच्यावर. प्यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. न ना.
उभं राहून जेवायला लागते. बस ना.